आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी पूर्णा तहसील कार्यालयात जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. महिला दिनाच्या औचित्य साधून माननीय पूर्णा तहसीलदार माधव बोथीकर साहेब यांच्या आगळ्या वेगळ्या संकल्पनेतून पूर्णा तहसीलचा पूर्ण एक दिवसीय पदभार, दैनंदिन व्यवहार हा महिलांकडे देऊन जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला आणि सर्व महिला कर्मचाऱ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर या महिला दिनानिमित्त वेगवेगळे महिलांकरिता उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमामध्ये पूर्णा तहसील येथे अव्वल कारकून पदावर रुजू असलेल्या प्रियंका जोंधळे यांना पूर्णा तहसीलदार आणि कार्यकारी दंडाधिकारी या पदाचा पदावर एका दिवसाकरिता रुजू करून त्यांचा महिला दिनानिमित्त यथोचित सन्मान करण्यात आला. तर उज्ज्वला पुल्लेवार या महसूल सहाय्यक रुजू आहेत. तहसीलदार महसूल एक या एक दिवसीय पदावर रुजू करून त्यांचा सन्मान करण्यात आला. तर श्रीमती ज्योती पगारे नायब तहसीलदार निवडणूक विभाग, पल्लवी उबाळे अव्वल कारकून महसूल, राधा चांदणे अव्वल कारकून जमाबंदी एक आणि दोन, विशाखा वडमारे अव्वल कारकून, विजयलक्ष्मी बळवंत महसूल सहाय्यक निवडणूक, सुरेखा देशमाने महसूल सहाय्यक, मेहराज पठाण महसूल सहाय्यक जमाबंदी दोन, राजश्री देसाई महसूल सहाय्यक आस्थापना, पूजा धरणकर महसूल सहाय्यक, सुनीता चेटले महसूल सहाय्यक गौण खनिज, आरती स्वामी शिपाई नायब तहसीलदार यांचे दालन, वंदना इंगळे महसूल सहाय्यक निवडणूक, राखी भावे शिपाई तहसील यांचे दालन, सेजल भगत शिपाई नायब तहसीलदार महसूल दोन यांचे दालन. अशा पद्धतीने सर्व महिलांना वेगवेगळ्या पदावर एक दिवसीय रुजू करून महिलांचा यथोचित सत्कार केला. तर या प्रसंगी सर्व महिलांना एक छोटीशी ट्रीप म्हणून पूर्णा येथील बळीराजा साखर कारखाना येथील सहल काढून त्यांना साखर कशा पद्धतीने होते हेही दाखवण्यात आले. तर दुपारच्या वेळी सुमधुर असे भोजनही देण्यात आले. तर सायंकाळी शेवटच्या सत्रामध्ये सर्व महिलांना पाणीपुरी देऊन अशा विविध उपक्रम राबवून या सर्व महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त यथोचित सन्मान करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी दोन दिवसापासून अथक परिश्रम घेत असलेले पूर्णा तहसीलचे तहसीलदार माननीय माधव बोथीकर साहेब, माननीय प्रशांत थारकर साहेब नायब तहसीलदार, माननीय मस्के साहेब नायब तहसीलदार, शिंदे साहेब नायब तहसीलदार, शिंदे साहेब मंडळ अधिकारी, वरपटे साहेब मंडळ अधिकारी, काकडे साहेब मंडळ अधिकारी, रासवे साहेब तलाठी, शिवप्रसाद देवणे कोतवाल, साईनाथ दाठे कोतवाल, मोरे कोतवाल, वसमतकर कोतवाल, सातपुते कोतवाल या सर्वांनी परिश्रम घेतले. तर पूर्णा तहसीलचे तहसीलदार माधवजी बोथीकर साहेब यांच्या संकल्पनेतून एक दिवसीय सर्व महिलांवर पदभार देऊन जागतिक महिला दिन साजरा करण्यात त्यांचा मानस हा पूर्णपणे यशस्वीरित्या पार पडला. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिव भीम क्रांती महाराष्ट्र न्यूज.
माननीय तहसीलदार पूर्णा यांनी आज महिला दिनानिमित्त जो काही कार्यक्रम आखला आहे आणि महिलांना जो सन्मान दिला आहे, त्याबद्दल महिला दिनानिमित्त सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आठ मार्च हा दिन महिला दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु आठ मार्च रोजी सार्वजनिक सुट्टी आल्यामुळे सरांनी औचित्य साधून आज तहसील कार्यालय पूर्णा येथे महसूल दिन साजरा करण्याची संकल्पना आखली. माननीय तहसीलदार सरांची अशी इच्छा होती की तहसीलदार तहसील कार्यालय पूर्णा येथील संपूर्ण महिलेच्या हाती पूर्ण तहसीलचा कार्यभार एका दिवसासाठी देण्याविषयी त्यांची जी संकल्पना होती त्या अनुषंगाने आज तहसीलदार सरांनी पूर्ण तहसील कार्यालयाचा पदभार प्रत्येक महिलेकडं विभागून दिलेला आहे. आणि तहसीलदार यांच्या सरांच्या संकल्पनेतून मला तहसीलदार सरांनी तहसीलदार पूर्णा या पदाचा बहुमान दिला, त्याबाबत मी तहसीलदार सरांची तर खूप आभारी आहे. आणि तसेच तहसील तहसीलदार हे पद म्हणजे दडपणाचं पण आहे खूप आणि लोकांच्या खूप ह्या पदाविषयी अपेक्षा पण आहेत आणि कामा कामाचे स्वरूप तर आहेच भरपूर मोठे. आणि सरांनी तहसीलदार आणि जी मी खुर्चीवर बसले आज, तर एका वेळ असं वाटलं की मला मला पण म्हणजे मी सध्या अव्वल कारकून या तहसील पूर्णा या कार्यालयात मी सध्या अव्वल कारकून या पदावर कार्यरत आहे. आणि सरांनी मला आज महसूल दिनानिमित्त तहसीलदार या पदाचा कार्यभार सोपवलेला आहे. तर सध्या मला ह्या खुर्चीवर बसून मला असं सध्या हे म्हणजे वाटतंय की सध्या मी आता आणखीन म्हणजे एम पी एस सीची तयारी करून <laughs> त्या खुर्चीवर परत म्हणजे बसावे. तहसीलदार पूर्णा हे पद खूप मानाचे आहे आणि आज मला तहसीलदार म्हणून कार्यरत म्हणजे आज मी कार्यरत असताना खूप लोकांचा अनुभव आला आणि लोकांच्या खूप समस्या आहेत. तहसीलदार स तहसीलदार पूर्णा सरांनी मला जे तहसीलदार या पदाचा बहुमान दिला त्याबाबत मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
आज तहसील कार्यालय पूर्णा येथे माननीय तहसीलदार श्री बोथीकर साहेब यांच्या संकल्पनेतून आठ मार्च जो की आपण जागतिक महिला दिवस म्हणून साजरा करत असतो, त्या दृष्टीने तहसील कार्यालयातील ज्या महिला आहेत त्यांच्या कार्याचा यथोचित सन्मान व्हावा, ज्या की घर सांभाळून ऑफिसचे काम ज्या अतिशय प्रामाणिकपणे करतात त्यांच्या काही काहीतरी कार्याचा आपण गौरव करणे हे कर्तव्य आहे, हे समजून आज तहसीलदार साहेबांनी जे तहसीलदार, नायब तहसीलदार व कार्यालयातील इतर जे पदभार होते ते हस्तांतरित केलेत आणि त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून आज त्यांना एक दिवस काम करण्याची संधी साहेबांनी तहसीलदार, नायब तहसीलदार तसेच इतर पदांवर करण्याची संधी दिली, हा त्यांचा गौरव म्हणावा लागेल. त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी सुरुची भोज आणि त्यानंतर एक त्यांना आपलं जो इथं जो बळीराजा साखर कारखाना आहे त्याची एक व्हिजिट घडवून आणली. असा हा अभिनव जो कार्यक्रम आहे तो तहसील कार्यालयात महिला महिला दिनाच्या निमित्ताने राबविण्यात आला. धन्यवाद. त्या दृष्टीने सर्व नारी शक्तींना मी या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो व त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.